त्यामुळे एक दिलासा मिळेल मुंबईकरांना अशी अपेक्षा व्यक्त करूयात. आता बातमी आहे बदलापुरातली. बदलापूरमध्ये गॅस गळती झाली आणि या गॅस गळतीनंतर बदलापूरकरांना अनेक त्रासांना सामोरं जावं लागलं. बदलापूर MIDCतल्या नोबेल इंटरमिडिएट्स कंपनीमध्ये रासायनिक प्रक्रिया सुरू असताना गॅसची गळती झाल्याची घटना गुरुवारी रात्री घडली होती. या प्रकरणी आता MPCB म्हणजे Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळानं मोठी कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. नोबेल इंटरमिडिएट्स कंपनीला उत्पादन बंद करण्याचे आदेश MPCBनं दिले आहेत. मोठ्या प्रमाणात गॅस गळती होऊन लोकांना विविध प्रकारचे त्रास होऊ लागले होते. साधारणपणे अशा रासायनिक कंपन्यांच्या संदर्भात दरवर्षी तपासणी केली जाते. प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि विशिष्ट प्रकारची प्रमाणपत्रसुद्धा घ्यावी लागतात, पण काही तांत्रिक बिघाडामुळे इथे गॅसची गळती झाली आणि बदलापूर शहराच्याही काही भागात हा गॅस पसरला होता आणि लोकांना अस्वस्थ होत होतं की त्या दिवशी रात्रीची आपण काही क्षणांपूर्वीची दृश्य बघितली. पण आता कधी नव्हे ते प्रदूषण नियंत्रण महामंडळानं मोठी कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे, धडाकेबाज, कारण यापूर्वी डोंबिवली MIDC किंवा अंबरनाथ MIDCमध्ये सुद्धा अशाच प्रकारच्या दुर्घटना घडूनही मोठी कारवाई करण्यात आली नव्हती. गणेश गायकवाड आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. गणेश, काय अधिक माहिती आहे?
तर काल रात्रीच्या सुमारास जी काही गॅस गळती झाली होती त्याच्यामध्ये अनेक लोकांना त्याची बाधा झाली होती आणि त्यानंतर काल दुपारच्या दरम्यान या ठिकाणी Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी आले, त्या कंपनीची सगळी माहिती घेतली आणि त्या कंपनीला हे प्रोडक्ट बनवण्याची परवानगी नाही असे त्याच्यामध्ये समोर आलं. आणि त्यानंतर कोणतीही परवानगी नसताना जर हे प्रोडक्ट बनवलं जात होतं तर या संदर्भात Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळानं आता ते उत्पादन बंद करण्याचे कंपनीला आदेश दिलेले आहेत आणि मोठी कारवाई मानली जाते. अशीच कारवाई इतर ज्या कंपन्या आहेत MIDC परिसरातील सातत्याने त्यांच्याकडनं जी वायू गळती होते त्यांच्यावर व्हावी ही अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. सर.
गणेश, तूर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आता बातमी एका बाईक चोराची. त्याचं झालं असं, उल्हासनगर आणि अंबरनाथ शहराच्या सीमेवर असणाऱ्या साईबाबा मंदिराजवळ दोन चोरटे दुचाकीची चोरी करून पळत होते, पण त्याच वेळेला दुसऱ्या बाईकवरून त्यांचा पाठलाग सुरू झाला. इतक्यात चोरांची दुचाकी स्लिप झाली आणि एक चोर पळून गेला. दुसऱ्या चोरानं थेट बाजूला असलेल्या वालधुनी नदीत उडी मारली. मग काय, चोराला पकडण्यासाठी सागर भिंगारदिवे या तरुणानं त्याच्या पाठोपाठ नदीत उडी मारली. त्याच्या मदतीला आणखीनही मित्र धावून आले आणि त्यांनी या चोरट्याला थेट नदीतच चोप द्यायला सुरुवात केली.
त्यामुळे नदीत उडी मारून आपण वाचू शकू असा जो या चोराचा विचार होता तो मात्र अयशस्वी ठरला. या चोरट्याला अखेर पोलिसांच्या हवाली करण्यात आलं.
ते दोघी मुलं डायरेक्ट खाली पळाले, अशोकनगरच्या मार्गे या साईडला पळाले. तर मी त्याच्या मागे धावलो. सगळे आम्ही माझ्यासोबत जेवढे पण मित्र होते आम्ही सगळे त्यांच्या मागे धावलो. तर त्याला एकाला तर आम्ही पकडलं आणि एकाने काय केले, मातोश्री रमाबाई आंबेडकर जी शाळा आहे त्याच्या मागे जी नदी आहे त्या नदीमध्ये त्यांनी उडी मारली. मग तो नदीमध्ये पोहत पोहत तो इथे गुडराज टॉवर ब्रिज खाली तो तिथपर्यंत पोहत आला. मग माझे जे मित्र होते त्यांनी डायरेक्ट उडी मारून त्याला पकडलं.
बॉलिवूडचं गायक प्रसून जोशी, मनोज मुंटाशीर, सोनू निगम, शान, अलका याज्ञिक आणि कैलाश खेर यांच्यासह अन्य 35 बॉलिवूड गायकांनी लाईव्ह म्युझिक कॉन्सर्टच्या माध्यमातून कोरोना पीडित कुटुंबियांना मदत केली. कोरोना कुटुंबियांच्या मदतीसाठी हे 35 जण एकत्र आले. शनिवारी 5 जूनला संध्याकाळी 7 वाजता आज हा कार्यक्रम होणार आहे.
An international fundraising musical concert to help all those people who are struggling with the second wave of COVID-19 in India. A galaxy of celebrities have joined hands and will be part of this global campaign. This concert will be streamed on I Am Buddha Facebook page and I Am Buddha YouTube channel. Ek Saath, India will rise again.
नमस्कार। Global Kashmiri Pandit diaspora, Anupam Kher foundation और I am Buddha foundation आपके लिए लाए हैं एक म्यूजिकल फंड रेजर, एक साथ India will rise again global digital concert. इस कॉन्सर्ट में इंडिया के top singers, composers, lyricists, poets, musicians आपका मनोरंजन करेंगे। Saturday 5 June 7 PM Indian time आप हमारे साथ जुड़े, इस कॉन्सर्ट का आनंद उठाएं और दिल खोलकर डोनेट करें।
कलाकार अपनी शख्सियत से, अपनी मधुर आवाज से।